हाय फ्रेंड्स, मी डॉक्टर पल्लवी. आपल्या शरीराला आधार देण्यासाठी, हाडे व स्नायूंच्या मजबूती व बळकटीसाठी कॅल्शियम हे खूप महत्त्वाचे असते. आपले शरीर नव्वद टक्क्यापेक्षाही जास्त कॅल्शियमचे प्रमाण वापरते. आपल्या शरीरामध्ये हाडे, नखे, दात, केस हे सुंदर निरोगी होण्यासाठी कॅल्शियमचा खूप मोठा वाटा असतो. फ्रेंड्स, असे हे कॅल्शियम आहारामधून कोणकोणत्या पदार्थामधून आपल्याला मिळू शकते ते आपण पाहूयात. नंबर एक, दूध. दूध हा कॅल्शियमचा सर्वात सोपा व उत्तम असा स्रोत आहे. रोज कमीत कमी एक ग्लास दूध पिल्याने कॅल्शियमची कमतरता ही भरून काढता येते. नंबर दोन, दही. एक वाटी दह्यामध्ये जवळपास चारशे मिलीग्रॅम कॅल्शियम असते. याचे सेवन तुम्ही दुपारच्या जेवणाच्या वेळेस केल्याने ते आपल्या शरीराला कॅल्शियम उत्तम मात्रेत पुरवते. नंबर तीन, आवळा. आवळा हा रोगप्रतिकारशक्ती वाढवतो, तसेच व्हिटॅमिन सीचा व व्हिटॅमिन डीचा चांगला असा स्रोत असतो. यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढण्यासोबत तुमचे तारुण्यही टिकून राहण्यास मदत होते. नंबर चार, शेवग्याची भाजी. शेवग्याच्या भाजीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन्स, आयर्नसोबत व्हिटॅमिन आणि कॅल्शियमसुद्धा असते.
नंबर पाच, नाचणीमध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते. आठवड्यातून एकदा नाचणीची भाकरी नक्की खावी.
नंबर सहा, संत्री, लिंबू यासारख्या आंबट फळांमधून सुद्धा आपल्याला व्हिटॅमिन सी व व्हिटॅमिन डी सोबत कॅल्शियम भरपूर प्रमाणात भेटते. कॅल्शियमच्या व्यवस्थित आणि चांगल्या रीतीने शोषण होण्यासाठी व्हिटॅमिन डीची आवश्यकता असते. नंबर सात, बदाम. बदामामध्ये सुद्धा कॅल्शियमचे प्रमाण हे भरपूर जास्त असते. तुम्ही दोन ते तीन बदाम हे रात्री भिजत ठेवून सकाळी उपाशीपोटी खाल्ल्याने कॅल्शियमची कमतरताही भरून काढता येते. नंबर आठ, जर्दाळू म्हणजेच ॲप्रिकॉट. जर्दाळू हे पोटॅशियम आणि व्हिटॅमिन कॅल्शियमचा सगळ्यात चांगला उत्तम स्रोत आहे. कॅल्शियमचे प्रमाण जास्त असणाऱ्या पदार्थांमध्ये जर्दाळू हे सगळ्यात वरच्या स्थानावर येते. याचा तुम्ही नियमित वापर केल्यास कॅल्शियमची कमतरताही भरून काढता येते. नंबर नऊ, सोयाबीन व सोयाबीनचे पदार्थ यामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात कॅल्शियम, फायबर, प्रोटीन्स, आयर्न्स असतात. नंबर दहा, गूळ. गुळामध्ये सुद्धा खूप जास्त प्रमाणात कॅल्शियम व फॉस्फरस याचे प्रमाण असते, जे आपल्या हाडांसाठी निरोगी ठेवण्यासाठी खूप महत्त्वाचे असते. त्यामुळे रोज तुम्ही मूठभर शेंगदाणे व थोडासा गूळ हे खाल्ले पाहिजे. नंबर अकरा, ब्लॅकबेरी, स्ट्रॉबेरी, रासबेरी ही सुद्धा कॅल्शियमचा स्रोत असणारी खूप चांगली उत्तम अशी फळे आहेत. नंबर बारा, डाळी, कडधान्य, दुधाचे पदार्थ यामधून सुद्धा चांगल्या प्रमाणामध्ये कॅल्शियम हे मिळते.
नंबर तेरा, हिरव्या पालेभाज्या तसेच हिरव्या फळभाज्या यामध्ये सुद्धा कॅल्शियमचे प्रमाण हे भरपूर असते. नंबर चौदा, एक चमचा खसखस व एक चमचा तीळ यामध्ये सुमारे जवळपास एकशे पंचवीस मिलीग्रॅम कॅल्शियम असते. त्यामुळे तुम्ही तुमच्या आहारामध्ये तीळ व खसखस यांचा समावेश करावा. नंबर पंधरा, किवी या फळामध्ये सुमारे साठ मिलीग्रॅम एवढे कॅल्शियम असते, तसेच व्हिटॅमिन सी सुद्धा असते. या फळाच्या वापराने सुद्धा कॅल्शियम आणि व्हिटॅमिन सीची कमतरता दूर होते. नंबर सोळा, भेंडीची भाजी. फ्रेंड्स, जास्त लोकांना भेंडीची भाजी ही आवडत नाही, पण तुम्हाला माहीत आहे का, भेंडी या भाजीमध्ये खूप जास्त प्रमाणात कॅल्शियम असते. जवळपास सात ते आठ भेंडीमध्ये साठ मिलीग्रॅम एवढे कॅल्शियमचे प्रमाण असते. नंबर सतरा, रावस मासा, सार्डिन मासा तसेच अंडी व मांसाहार यामध्ये सुद्धा कॅल्शियम हे भरपूर मोठ्या प्रमाणात असते. अति गोड पदार्थ, कोल्ड्रिंक्स, केक्स, चॉकलेट्स इत्यादी खाण्यामुळे सुद्धा कॅ शरीरामध्ये कॅल्शियमची कमतरता होऊ शकते. त्यामुळे असे गोड पदार्थ खाणे तुम्ही टाळले पाहिजे. फ्रेंड्स, तुम्हाला जर माझी माहिती, माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.